नमस्कार, मी Dr. Archana, Homeopathic Consultant. आज आपण ingrown toenail या केसबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. Ingrown toenail infection म्हणजे पायाच्या बोटाला, स्पेशली अंगठ्याच्या कडेला होणारे इन्फेक्शन. एक 14 वर्षाची मुलगी माझ्याकडे ट्रीटमेंटसाठी आली आणि बघते तर काय, तिच्या दोन्ही पायांचे अंगठे सुजलेले होते, त्यामध्ये पससुद्धा तयार झालेला होता. तिच्या आईबरोबर माझ्याकडे ट्रीटमेंटसाठी आलेली. आल्यानंतर मी तिला विचारले, तुला काय त्रास होतोय, याची सुरुवात कशी झाली, तुला ह्याच्याबरोबर अजून दुसरे कुठले त्रास आहेत? तर ती काहीच बोलायला तयार नाही, फक्त तिच्या आईकडे बघत होती. माझ्या एकाही प्रश्नाला ती काहीच उत्तर देत नव्हती. मग तिच्या आईनेच तिच्या आजाराबाबतीत सांगणे चालू केले. तिने सांगितले की तिला हा त्रास सारखाच चालूच असतो. कधीतरी पायाच्या बोटांना सूज येते, कधी त्यातून थोडंसं पाणी तयार होते, त्यातून पाणी निघते, पण हे पस फॉर्मेशन जे आहे हे आता पहिल्याच वेळेस झाले. जेव्हा तिला पहिल्यांदा त्रास झाला तेव्हा त्यांनी फॅमिली डॉक्टरला दाखवले. तेव्हा पण तिला खूप अंगठ्यांमध्ये खूप पेन होतं, स्वेलिंगसुद्धा होतं. तर त्यांच्या औषधांनी तिचा पेन थांबला, पण त्याची सुजन म्हणजेच स्वेलिंग काही कमी झाले नाही. मग फॅमिली डॉक्टरांनी तिला स्किन स्पेशलिस्टकडे रेफर केले. त्यांना दाखवले, त्यांनी पण औषधं गोळ्या लिहून दिल्यात. आठवडाभर औषधं घेतली, पण त्यातूनही काही उपयोग झाला नाही. उलट त्यामध्ये पस फॉर्मेशन झाले, पायाचे अंगठे होते त्यापेक्षा जास्त सुजले. तिची आई हे सगळं मला सांगत असताना मी त्या मुलीला ऑब्झर्व करत होते, तर तिच्या चेहऱ्यावर मला थोडी भीती दिसत होती. मग मी तिच्या आईला तिच्या स्वभावाबद्दल विचारले, तर तिची आई बोलली की ही खूप बुजऱ्या स्वभावाची आहे, ही नवीन लोकांमध्ये लवकर मिक्स होत नाही, कुठेच एकटी जात नाही, कुठेही जायला सांगितले तरी तिला कायम कोणीतरी बरोबर लागते, एकटी कधीच कुठेच जात नाही. तसेच खूप घाबरटसुद्धा आहे, छोट्या छोट्या गोष्टींना खूप घाबरते. यावरून मी तिचे शारीरिक लक्षणं, तिच्या आईने तिच्या स्वभावाबद्दल दिलेली माहिती आणि माझे ऑब्झर्वेशन यावरून मी तिला एक होमिओपॅथिक मेडिसिन 15 दिवसासाठी मेडिसिन दिले. इन अ वीक तिला बराच आराम झाला आणि 15 दिवसाच्या आतच ती पूर्ण बरी झाली. मी या व्हिडिओच्या शेवटी या केसचे फोटो अपलोड केलेले आहेत की बिफोर ट्रीटमेंट आणि आफ्टर ट्रीटमेंट, ते तुम्ही बघू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एक अजून नवीन केसबद्दल आपण माहिती घेऊया. तोपर्यंत stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.